हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
जय जय बाबा करू जय जय बाबा,
आता तुम्हाला असं वाटत असेल की स्वानंदी आणि मी हे काय करत आहे, तर स्वानंदीचा न्यू फ्रेंड किंवा न्यू खेळणं म्हणू शकतो आपण, एलिफंट आलेला आहे. सो आम्ही त्यांचीच पूजा करत होतो. काहीही आमच्याकडे अशी पद्धत आहे, कोणतंही वाहन येऊ किंवा बाळाचं खेळणं वगैरे जरी आलं ना वाहनातलं, तरी मी पूजा करतेच, मला सवयच आहे.
या म्हणा ते म्हणा, इकडे या म्हणा.
कारण शेवटी बाळ त्याच्यावरती बसणार आहे, खेळणार आहे, तर काही विपत्ती नाही व्हावी म्हणून मी असं करत असते.
हो हो हो
आणि त्या वाहनाला फक्त एकच म्हणत असते की शांततेनं चालवशील रे बाळा,
हो मग हो हो.
छान छान.
बापा माझ्या बाळाला, आणि छान राहू दे, पाडू वगैरे नको, <laughs> असं काहीसं असतं माझं.
जय जय बाबा, जय
आणि स्वानंदी बघा कशी मस्त खेळत होती आणि तिला खूपच छान वाटत होतं की <laughs> मी ते पूजा वगैरे करत होती.
अ, तर राहते बाळा खेळ.
तसंही तिला ते आरती तर दिवा वगैरे जय जय बाबा म्हटलं की खूपच आवडते.
हो.
तिला केळ खाऊ घालू.
आणि हे बघा, मला तिला बनाना चारायचा होता म्हणून मी आरती करताना घेतला, जेणेकरून ती खाईल.
तो पण आरती करून राहिली आता.
तसं आता बनाना तिचा फेवरेटच आहे म्हणा, ती खातेच.
काय करून राहिले बाबा?
हे बघा, मग शेवटी
काही नाही ना, काही व्हिडिओ जातो.
अरे,
तिने घे तिला पूर्ण बनाना दिलाच मी, ती खाणारच आहे पुढे.
अशी आहे आईस्क्रीम आईस्क्रीम करू.
नंतर पाया वगैरे लागली, स्वानंदीच्या पण पाया पडायला लावलं स्वानंदीला, आणि मी पण पाया
व्हिडिओ बनवतो.
चांगलं चालतं रे बाबा.
पडली. आणि बस कापूर वगैरे लावून त्याला फक्त एकच म्हटलं की सगळं काही सुखरूप राहू दे आणि छान चालव माझ्या स्वानंदीला, छान डावडाव करू दे माझ्या पिल्लूला.
चांगले बी घे. मम्मी चालला नाही गेला.
हो बघा ना हो.
आणि हे बघा, <laughs> हेलिफंटची पूजा झाल्यानंतर, हत्तीची पूजा झाल्यानंतर स्वानंदीची पण केली आणि नंतर तिला त्याच्यावरती स्वार केलं, म्हणजेच बसवलं.
बस
आता मस्त माझी स्वानंदी स्वारी करणार आहे एलिफंटवरती.
जय जय बाबा करतो ना हा. हा जय जय बाबा, जय जय बाबा, जय जय बाबा.
तिला खूपच छान वाटत होतं, बघा किती छान हसत होती ती. ती खूपच तिला असं मजा वाटत होती. आणि आता स्वानंदी स्वतःच्या हाताने जेवायला लागलेली आहे. हो, ती सांडवते, अंगाला लावते, ती गोष्ट वेगळी आहे, पण थोडंफार का होना ती स्वतःच्या हाताने जेवत आहे. आणि बाळाला कसं मी फिडिंग स्वतःच्या हाताने सेल्फ फिडिंग कसं शिकवत आहे त्याच्यासाठी सुद्धा आपला एक व्हिडिओ आलेला आहे सेल्फ फिडिंगसाठी, तर तोही आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता तुम्हाला आवश्यकता असेल तर.
जय जय बाबा, जय जय बाबा. बाबा तिला काही टिकू लावला कसं टिकू लावलं, टिकू लावलं.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट मी त्यामध्ये सांगायला विसरले की बाळ जेव्हा जेवत असते तेव्हा बाळ जेव्हा एक घास घेतो ना तेव्हा आपण छान मस्त टाळ्या वाजवायच्या, व्हेरी गुड व्हेरी गुड, छान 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 असं म्हणायचं आणि टाळ्या वाजवायच्या.
बनाना घे, बनाना खा.
बाळ ना त्याने आणखी मोटिवेट होतं आणि छान जेवण करतं, म्हणून असं करायचं.
तिथे नाही, इथे असं असं.
आणि मी तिला केळ वगैरे स्वतःच्या हाताने जेवायला म्हणजे खायला देते.
चल खा.
आणि बघा तिला अजूनपर्यंत प्रॅक्टिस नाही, तिला मी तरी बनाना देत असते दिवसातून एक किंवा दोन दिवसातून एक वगैरे असं काही देते, पण तिला तरीसुद्धा काही प्रॅक्टिस म्हणजे छान आहे, पण ती बनानापेक्षा तिला साल खूप आवडते केळाची, ती सालच खाते, माहिती नाही का बरं.
जय जय बाबा, जय जय बाबा. हा चालले ना आता.
हे बघा, आणि तिला सगळ्यात जास्त इंटरेस्ट असतो दुसऱ्याला चारण्यात. स्वतः ती लेट खाईल पण तिला दुसऱ्याला चारण्यात इतका इंटरेस्ट असतो की खूपच जास्त. आणि मी हत्ती आणलेला आहे स्वानंदीसाठी आणि हत्तीची पूजा फायनली झालेली आहे. सेम अशाच आकाराचा आणि अशाच पद्धतीचा घोडासुद्धा येतो. तो मी का नाही आणला ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. हत्तीच का आणला, घोडा का नाही आणला. आणि हा हत्ती मला लगभग सातशे की आठशे रुपयाला पडलेला आहे आणि घोडा जो आहे तो साडेचारशे पाचशे रुपयालाच होता, पण तरीसुद्धा मी तो नाही आणला, हत्तीच आणला.
हात नाही लाव पिल्लू, या येते. हे खा, बनाना खा, बनाना खा.
कारण हत्तीचं बसाची जी बॉर्डर आहे ती खूप छान बैठक चांगली आहे, जसं की मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, तुम्ही बघू शकता. हा आहे स्वानंदीचा न्यू न्यू हत्ती, हो ना बिल्लू. आणि आत्ताच आम्ही हत्तीची पूजा केलेली आहे. आधी खेळून घेतलं आणि नंतर पूजा केली, कारण की आमची स्वानंदी ते नसते खात, बनाना असा खात असते आतमधला. हा पकड. आणि आम्ही इतकं हॅपी आहोत, आमची स्वानंदी इतकी हॅपी आहे. हत्तीला आणलं तेव्हापासून नुसतं हत्तीवर बसलेली आहे. तिला सगळं हत्तीवरतीच करायचं आहे, जेवण वगैरे सगळं सगळं, आणि हत्तीवरून उठायचं वगैरे काही नाही. आणि तिचं हत्तीचं आधीपासूनच होत, तिला घोडा पाहिजे होता, पण घोडा आणि हत्तीचं काय आहे माहिती आहे का, हा जो हत्ती आहे ना त्याची बैठक छान अशी चपटी आहे, अशी चपटी अशी, आणि घोडा असा लांबट असतो आणि त्याला बसायला छोटीशी बॉर्डर असते आणि याची चांगली ब्रॉड असते, म्हणून याच्यावरती बाळ सेफ असतं आणि घोड्यावरती पडण्याचे चान्सेस असतात, म्हणून आम्ही हत्ती आणला. हो ना पिल्लू, छान हत्ती आणला. हो बाबा, तिला घोडा खूप आवडायचा. आमच्या बाजूनेच एका ताईकडे घोडा आहे, तिला खूप आवडायचा. हो ना पिल्लू, हो हो, तिला घोडा खूप आवडायचा, म्हणून आई म्हणत होती माझी घोडा आणायचा घोडा आणायचा, पण आम्ही भरपूर विचार केला आणि हत्ती आणला फायनली. एलिफंट. हो पिल्लू, एलिफंट. तरी तू तेच खातं, ते नाही खाऊ, ते गोगो नाही आहे, आतमधलं खायचं, आतमधलं हे बनाना. या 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 या, हा असं, ओके, पकड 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 बाळा. हम्म. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा स्वानंदी <laughs> घोड्याचा आनंद तर होताच, पण सकाळी स्वानंदीचा राम मामा निघाला होता गावी जायला. आणि बघू शकता तुम्ही किती भारी भारी बॅगा घेऊन चालला तो, त्याच्याने उचलणं पण होत नाही आणि तो आपल्याला बाय करत आहे कॅमेऱ्याला. आणि हे बघा फायनली तो चालला आता. आणि आई पण आता काही दिवसात जाणार आहे, कारण राम तिथेच आमच्या गावी एक कंपनी आहे क्रियोची, तिथे लागणार आहे तो. तर तिथे आता त्याचं ट्रेनिंग जे आहे जबलपूरचं ते फायनली संपलेलं आहे, म्हणून तो आला होता काही दिवस, दोन तीन दिवस, आणि आता झाला तो जाणार आहे. आणि बस आता तो जॉईन पण होणार आहे परतवाड्याला गेल्यानंतर.
आणि तुम्ही बघू शकता स्वानंदी मॅडमच्या किती मस्त स्वारी चालू आहे. आणि तिला असं फिरायला पाहिजे आणि हळू तिला अजिबात पाहिजे नाही. तिचं म्हणणं आहे मला स्पीडने फिरव, स्पीड पाहिजे तिला. जर हळू असलं तर ती रडते आणि ओरडते. तिला स्पीडने चांगलं फिरवायला पाहिजे आणि ती व्यवस्थित पकडते, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि पायं वगैरे सगळं ती स्वतःच्या मनाने व्यवस्थित ठेवते. त्याचा खूप आनंद वाटला मला, एकदम व्यवस्थित <laughs> वाटते ते सगळं काही. आणि असा घोडा आणला, आता घोडा आला. आधीची जी सायकल होती स्वानंदीची, स्वानंदी त्या सायकलला विसरलेली आहे. जसं जसं नवीन नवीन खेळणे येत आहे तशी तशी ती जुन्या खेळण्यांना विसरत चाललेली आहे असं मला वाटत आहे. पण चला असो, हाच होता आपला आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओमधला आपल्या स्वानंदीचा घोडा आणि स्वानंदीची स्वारी कशी वाटली तेही मला कमेंट्स करून सांगा. आणि बघा कसं एन्जॉय करणं चालू आहे. आणि आपल्या चॅनलला असंच पुढे नेत राहा. तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम आपल्या चॅनलला असंच राहू द्या. आणि खूप छान वाटते तुमचे कमेंट्स येतात, लाईक येते तेव्हा आणि सबस्क्रायबर वाढतात तेव्हा. सो असंच वाढू द्या. आणि thank you, thanks for watching all of you. Thank you so much, thank you.